आता ऐका बारीक, सरपंचाची किंमत गावात आहे, आमदाराची किंमत मतदारसंघात आहे, तालुक्यात आहे, खासदाराची किंमत त्याच्या मतदारसंघात आहे, मुख्यमंत्र्याची किंमत महाराष्ट्रात आहे, पंतप्रधानाची किंमत देशात आहे, पण विद्वानाची किंमत अख्ख्या विश्वात आहे. आणि अख्ख्या विश्वाला प्रकाश जाईल. सूर्याचा प्रकाश रात्री आहे, गेलं बाबाला, दिवसा आहे, रात्री नाही. चंद्राचा प्रकाश रात, तू शिमीला आहे का मराठीला आहे? शिमीला आहे का? नववीला तू शिमीला होता का? आता शिमीला होता का? हा, chapter number one, paper number one, science and technology. In first chapter, one scientist that the three rules. What is the name of that scientist? Correct. How many rules? त्यानं सांगितलं तुला. तू कितीला आहे? अकरावी science. You have seen flower? Yes. How many part of flowers? Five? Wrong. Four. How many? What is name? No. मी सांगतो, तू सांगतो. सांगू मी? मेल फिमेल नाही, मी सांगू नाव भारताचे. There are four part of flowers: calyx, corolla, androecium and gynoecium, and there are four part of flowers. मग तूच सांग अकरावीला, action and reactions are equal but their direction is opposite, it is called wrong. It is called Newton's third law of motion. You have chemistry? You have physics? Yes. Energy neither created nor be destroyed, but it converted into one form to another form, it is called. Energy neither created nor be destroyed, but it converted into one form to another form, it is called. No, it is called energy law of conservation. You have mathematics? Biology. You have no math. No, तू कितीला रे? आठवी. शिमी का मराठी? मराठी. बापाच्या बायको टिंबटिंब म्हणतात. पत्नी. ए, बापाच्या बायकोला काय म्हणता रे? तुम्ही नका बोलू. काय म्हणता रे बापाच्या बायकोला? हा, तू कितीला आहे? घड्याळाला काटे किती? बारा. घ्या. तू कितीला आहे रे? ते लपलं पळालं ते नाही. सूर्याचा प्रकाश मर्यादित आहे, चंद्राचा प्रकाश मर्यादित आहे, ज्ञानाचा प्रकाश अमर्याद आहे. ए बरे, दगड हा पदार्थ स्थायू द्रव का वायू? स्थायू दगड. करेक्ट. हा, यांना तू कितीला आहे रे? हा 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 आता दहावीत गेला का? नववीला होता का तू? अरे परीक्षा.